भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्रीडा धोरणाचं कौतुक केलं आहे. त्यांनी सांगितलं की मोदीजींनी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी केवळ योजना राबवल्या नाहीत, तर त्यांचा आत्मविश्वास वाढवला आहे. ऑलिम्पिक, आशिया स्पर्धा, कॉमनवेल्थ यांसारख्या आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतीय खेळाडूंनी केलेल्या कामगिरीमागे मोदी सरकारचं थेट योगदान असल्याचं बावनकुळे म्हणाले. ग्रामीण भागातील खेळाडूंना उभारी मिळावी म्हणून विविध सुविधा, मैदानं आणि स्पोर्ट्स अकॅडमी उभारण्यावर भर देण्यात येत आहे. मोदीजींच्या प्रयत्नामुळे देशात क्रीडा संस्कृती रुजत असून पुढील काळात भारत जगातील क्रीडा महासत्ता बनेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
मोदीजींनी कधी स्पोर्टमध्ये, खेळामध्ये या देशामध्ये आकस आणला नाही, या जगामध्ये आकसाची भावना ठेवली नाही. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी क्रीडाला, स्पोर्टला प्रोत्साहन दिलेलं आहे. आज आंतरराष्ट्रीय पटलावर या देशाचं नाव स्पोर्टमॅनशिप भारत आणि भारताला क्रीडा क्षेत्रामध्ये मजबूत करणारा, स्पोर्टमध्ये भारताला मजबूत देणारे, मजबूती देणारे प्रधानमंत्री मोदीजी आहे.